नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी पौष्टिक आणि चविष्ट अशी पालकची खिचडी बघणार आहोत. चवीला अप्रतिम अशी लागते. खूप मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. रात्रीच्या जेवणासाठी मस्त पर्याय आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. तर त्यासाठी इथं आपण ना एक छोटी अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. आता त्यामध्येच आपण पाव वाटी मसूर डाळ घेतली आहे. याच्या जागी तुम्ही तूर डाळसुद्धा वापरू शकता. त्याच वाटीने 2 वाटी तांदूळ वापरलाय. आता हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये 2.5 ते 3 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याला झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला मीडियम गॅसवरती. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर इथं मी एक मूठभर पालक घेतलाय. पालक स्वच्छ धुवून निवडून घ्यायचा आहे. थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. छान अशी हिरवीगार पेस्ट बनवून तयार झाली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे आपल्याला. फोडणी छान खमंग बसण्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरले. मोहरी टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं, एक मोठा चमचा ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा. लसणाची चव छान लागते. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मोठ्या अशा कट करून टाकायच्या. बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. आता हे सर्व मिनिटभर थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोवरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो, पटकन मऊ होतो. मिक्स करून घ्यायचं, छान पेस्ट परतून घ्यायची. कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर ना पालकची आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची. पेस्ट छान 1 ते 2 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे पालकची टेस्ट उग्र जाणवत नाही, चवीला छान लागते. परतून झाले त्यामध्ये आता अर्धा चमचा धने पावडर टाकायचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. कुठल्याही प्रकारचा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. मिक्स करून घ्यायचं सर्व. छान तेल सुटले आपल्या पालकच्या पेस्टला. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं.
आणखी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं मी पूर्ण अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. छान उकळी आल्यानंतर ना आपण शिजवून घेतली डाळ आणि तांदूळ जे होतं ना ते टाकून घ्यायचं पूर्ण. पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं खिचडी तुम्हाला कितपत अशी ओलसर पाहिजे किंवा जास्त घट्टसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. इथं आपली मस्त गरमागरम खिचडी तयार होते. त्याच्यावरती आपण थोडासा तडका लावून घेणार आहोत, त्यामुळं खमंग लागते चवीला. थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि 2 बेडगी मिरची मी इथं कट करून टाकून घेतल्यात. परतून घ्यायच्या त्या, गॅस बंद करायचा. तेलामध्ये मिरच्या छान परतून घ्यायच्या, म्हणजे त्याचा खमंगपणा फोडणीमध्ये उतरतो. इथं आपली फोडणी तयार झाली आहे. खिचडीवरती टाकून घ्यायची. ही फोडणी तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा चालू शकते, परंतु फोडणीमुळे खमंगपणा खूप छान येतो खिचडीला, त्यामुळे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर या प्रकारे तुम्ही खिचडी नक्कीच ट्राय करून बघा, चवीला खूप मस्त लागते, मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.